Chandrapur शहरात ब्राऊन शुगर या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना शहर पोलिसांनी अटक केली आहे. सोहेल सलीम शेख, आवेश शब्बीर कुरेशी अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी या दोघांजवळ असलेले 7.12 ग्रॅम वजनाचे सुमारे 17,800 रुपये किमतीचे ब्राऊन शुगर जप्त केले. चंद्रपूर शहरामध्ये छुप्या पद्धतीने ब्राऊन शुगर या अंमली पदार्थाची विक्री सुरू आहे. 9 जानेवारीला शहर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की सोहेल शेख नामक युवक हा लपून ब्राऊन शुगरची विक्री करतो आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सतीशसिंह राजपूत आणि त्यांच्या पथकाने मंगळवारी जुनी लालपेठ वस्तीत धाड टाकून सोहेल सलीम शेखला अटक केली. पोलिसांनी सोहेलची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळून 7.12 ग्रॅम वजनाचे ब्राऊन शुगरसहित एकूण 57,910 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सोहेल सलीम शेखची कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की सदर ब्राऊन शुगर हे आवेश शब्बीर कुरेशी याचे असून मी फक्त विक्री करतो. यानंतर पोलिसांनी भंगाराम वार्डमध्ये राहणाऱ्या आवेश शब्बीर कुरेशीला ताब्यात घेतले. पोलिसांनी दोघांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून दोघांनाही अटक केली. ही कारवाई शहर पोलिसांनी केली.